श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. उद्या 26 फेब्रुवारी महाशिवरात्री आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे भगवान शंकरांच्या उपासनेचा. महाशिवरात्री व्रत केल्याने संपूर्ण सोमवार केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं, संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला चार प्रहरी पूजा कधी करावी आणि कोणती सेवा करावी ह्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, महाशिवरात्री अतिशय महत्त्वाचा दिवस आहे भगवान शंकरांच्या उपासनेसाठी. ह्या दिवशी पृथ्वीवर शिवत्व खूप जास्ती प्रमाणात जागृत झालेलं असतं. तर आपल्याला दिवसभरातून महाशिवरात्रीला दिवसभरातून कधीही तुम्ही शिवभगवानची उपासना करू शकता. पण चार प्रहरी जी पूजा आहे ती आपल्याला चार प्रहरी जी सेवा आहे ती आपल्याला प्रदोष काळानंतर करायचं असतं. म्हणजे रात्री जागरण करून भगवान शंकरांची महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा सेवा केली जाते. पण उत्तम काळ आहे भगवान शंकरांच्या उपासनेचं, तो असतो प्रदोष काळ. पण चार प्रहारी जी सेवा आहे ती प्रदोष काळानंतर करतो, म्हणजे रात्री जागरण करून भगवान शंकरांना आपण साधं जल जरी अर्पण केलं ना तरीसुद्धा ते आपल्यावर प्रसन्न होतात. त्यानंतर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि शिवत्वसुद्धा तेवढंच जास्ती प्रमाणात जागृत झालेलं असतं. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची आहे. ज्यांना चार प्रहारी सेवा म्हणजे रात्री जागरण करून सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी प्रदोषकाळीसुद्धा भगवान शंकरांची सेवा करू शकता. ज्यांना प्रदोषकाळीसुद्धा शक्य होत नाही त्यांनी दिवसभरातून कधीही, म्हणजे तुम्ही सकाळी 26 तारखेला म्हणजे उद्या सकाळीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता किंवा दिवसभरातून तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. पण चार प्रहरी सेवा खूप महत्त्वाचं आहे. त्यातला जो पहिला प्रहर आहे म्हणजे पहिल्या प्रहराचा जो शुभ मुहूर्त आहे तो सुरू होतोय, म्हणजे पहिला प्रहर सुरू होतोय प्रदोषकाळी. त्याचा जो मुहूर्त आहे तो आहे म्हणजे संध्याकाळी 6:19 ते ते 9 वाजून 26 मिनिटापर्यंत आहे. हा झाला पहिला प्रहर. तर पहिला प्रहर सुरू होताना आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणता मंत्र जप करायचा आहे, तरी मी तुम्हाला सांगते. पहिल्या प्रहरी आपल्याला ओम ईशानाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दुसरा प्रहर जो सुरू होणार आहे 26 तारखेला रात्री 9 वाजून 26 मिनिटापासून ते 12 वाजून म्हणजे मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत असणार आहे. तर दुसऱ्या प्रहारासाठी कुठला मंत्र आहे, तर ह्रीम आरोग्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बघा, तिसरा प्रहर जो आहे तो 12 नंतर म्हणजे 26 तारख बुधवार आहे, बुधवारच्या 12 नंतर म्हणजे 27 तारीख सुरू होणार आहे, गुरुवार सुरू होणार आहे. मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापासून ते पहाटे 3 वाजून 41 मिनिटापर्यंत आहे. तिसऱ्या प्रहाराचा जो मंत्र आहे ह्रीम वामदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि चौथा प्रहाराचा शुभ मुहूर्त आहे 27 तारखेला पहाटे 3 वाजून 41 मिनिटापासून ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटापर्यंत आहे. आणि चौथ्या प्रहाराचा जो मंत्र आहे ओम सदोजाताय नमः. हे सर्व शुभ मुहूर्त आहे. तर हे जे मी तुम्हाला 4 प्रहरी सेवा सांगितलंय हे करायला अत्यंत महत्त्व आहे. तुम्हाला पहिल्या प्रहराचा मुहूर्त सांगितलंय म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळ 6 वाजून 43 मिनिटापासून ते 9 वाजून 27 मिनिटापर्यंत त्या कालावधीमध्ये तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. तुम्ही भगवान शंकरांचं रुद्र पठण करू शकता, रुद्र अभिषेक करू शकता. तुम्ही भगवान शंकरांच्या शिवलिंगावरती जल अर्पण करू शकता, दूध अर्पण करू शकता. ही सर्व सेवा तुम्ही प्रदोषकाळी करू शकता. त्यानंतर तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल, फळ अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, मी जे तुम्हाला मंत्र सांगितले 4 प्रहरी मंत्र, पहिला प्रहर, दुसरा प्रहर, तिसरा प्रहर आणि चौथा प्रहर, तो जो मंत्र आहे तुम्ही 108 वेळा पाठ करू शकता किंवा 51 वेळा पाठ करू शकता. जेवढं जास्त जमेल तेवढं तुम्ही त्याचं जप करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण दिवसभर सेवा उपासना करत असतो. भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण सकाळीसुद्धा जल वगैरे अर्पण करून दूध म्हणजे जे काही तुम्ही बेलपान, बेलपत्र, फूल, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ आपण अर्पण करू शकतो. मंत्र स्तोत्र आपण म्हणत असतो. त्याच पद्धतीने बघा, चार प्रहरी सेवा पण अतिशय महत्त्वाचं आहे. त्यात तुम्ही बघा, पहिला प्रहर तुम्हाला नाही जमलं, तुम्ही मंदिरात गेलात, कुठे बाहेर गेलात, तर तुम्ही दुसरी प्रहरी सेवा करू शकता किंवा तिसरं प्रहर करू शकता, चौथं प्रहर करू शकता. 3 तासाचं असतं बघा, एक पहिला प्रहर 3 तासाचा, मग दुसरा प्रहर 3 तासाचा, असं 3-3 तासाची ही सेवा असते. ज्यांना बघा जागरण करणं शक्य होत नाही त्यांनी एक प्रहर सेवा तरी नक्की करावी. प्रत्येक प्रहाराचा जो कालावधी आहे 3 तासाचा आहे. 3 तासामध्ये तुम्ही 15 मिनिटं जरी सेवा केली तरी चालेल. पण बघा, ज्यांना जागरण करणं शक्य नाही होत, ज्यांना नाही झेपत, त्यांनी 2 प्रहरी सेवा केली, बाकीचे 2 नाही केलं तरीही चालेल. बघा, प्रत्येक प्रहरीचा जो शुभ मुहूर्त आहे ते सेवा करायला बसण्याआधी तुम्ही आंघोळ करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आंघोळ करून प्रत्येक प्रहरीला तुम्ही पूजा करू शकता. नाही जमलं तर तुम्ही निदान हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, गोमूत्राचं पाणी थोडंसं शिंपडायचं आहे, त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. भगवान शंकरांची सेवा सुरू करण्याच्या आधी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, रुद्र अध्याय तुम्हाला पाठ करायचा आहे. ज्यांना बघा काही शक्य नाही होत मंत्र कुठलेही सेवा, त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे जास्तीत जास्ती. त्यानंतर बघा, महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही 108 वेळा, 51 वेळा, जेवढं होईल तेवढं तुम्ही जप पाठ करू शकता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षीय मामृतान या मंत्राचा तुम्हाला 108, 51 जेवढं होईल जास्तीत जास्त तुम्हाला ह्याचं पण पठण करायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी दिवसभरातून म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरातून कधीही तुम्ही शिवलीलामृतचं पारायण करू शकता. ज्यांना शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नसेल त्यांनी 11वा अध्याय म्हणजे रुद्र अध्याय पठण करावं. ज्यांना पूर्ण शिवलीलामृतचं पारायण करणं शक्य म्हणजे जमलं नाही त्यांनी 11वा अध्याय जरी पाठ केला रुद्र अध्याय तर त्यांना संपूर्ण रुद्रपठणाचा त्यांना फळ मिळत असतं. शिवलीलामृतचं 11वा अध्याय आवर्जून पठण करा. त्याच्याच बरोबर तुम्हाला शिवचालिसाचं पठण करायचं आहे. एकदा पठण केलं तरी चालेल. त्यानंतर एक वेळा शिवस्तुतीचं पठण करायचं आहे. कैलास राणा शिवचंद्र मोळी हे तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. हा जो मंत्र आहे शिवस्तुती. तर बघा, शिव पंचाक्षरी स्तोत्रम जे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं, आपलं नंदी पक्ष असतो म्हणजे महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर, महाशिवरात्रीच्या दिवशी आणि 7 दिवस नंतर असं आपण ही सेवा सुरू आहे आपली पंचाक्षरी स्तोत्रम, शिवपंचाक्षरी स्तोत्रम. ह्याचं तुम्ही पाठ जास्त म्हणजे ज्यांनी 3 वेळा संकल्प करून केला आहे किंवा 5 वेळा, ते सुद्धा सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्याचबरोबर बघा तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली पठण करायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा आहे. भगवान शंकरांचे 108 नाव, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, पूर्ण 108 नाव तुम्हाला पाठ करायचे. तर शिवलिंगावरती अभिषेक करताना सुद्धा तुम्ही ही सर्व सेवा मंत्रस्तोत्र बोलू शकता. त्यानंतर शिवमहिमा तुम्ही पाठ करू शकता. ह्याप्रमाणे जेवढं जमेल तेवढं तुम्ही भगवान शंकरांची ह्या दिवशी खूप खूप सेवा करा. मोजून मापून तुम्ही सेवा करू नका. अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. अशा प्रकारे तुम्ही बघा, अशा प्रकारे तुम्ही 4 प्रहरी सेवा करू शकता. बघा 3-3 तासाचं एक एक प्रहर आहे, तुम्ही 15 मिनिट अगदी जरी सेवा केलात तरीही चालेल. आणि तसं पण महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी तुम्हाला 2 प्रहरी सेवा केली, बाकीच्या 2 प्रहरी नाही जमली, तुम्हाला जागरण शक्य होत नाही, तर तुम्ही तसंही करू शकता. जसं जमेल तुम्ही तसं करू शकता. दिवसभरातून आपल्याला छान म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. ह्या दिवशी पृथ्वीत्व आणि शिवत्व खूप जास्ती प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून आपल्याला खूप चांगली संधी आहे भगवान शंकरांच्या उपासण्यासाठी. त्यानंतर बघा अर्थात सूतक विटाळ वगैरे असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही, पण तुम्ही यूट्यूबला टीव्हीवरती मंत्रस्तोत्र शंकर भगवानचे लावून द्या, तुम्ही श्रवण करू शकता. किंवा बघा मानसिक धर्म असेल तर तुम्ही घरात दुसरं कोण असेल जी सेवा करू शकतो त्यांच्याकडून सेवा करून घ्या. त्यांना नवीन पाणी, नवीन भांडी वगैरे यूज करायला लावा आणि तुम्ही बाजूला बसून तुम्ही त्यांच्याकडून सेवा करून घेऊ शकता. तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर जमेल 1 वेळा, 11 वेळा जमलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर बघा तुम्हाला शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती शिवशंकर शंभो या मंत्राचा तुम्ही 11, 21, 51 जास्तीत जास्त जेवढं जमेल तेवढं तुम्ही सेवा करू शकता.
भवानी शंकर.
जमेल तेवढी सेवा तुम्ही करू शकता. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.